म्हणाले उद्योग मंत्र्यांना आम्ही सांगितलंय उद्योग आणा उद्योग आणा पण आता तुम्ही एकदा त्यांच्याशी बोला की लवकर उद्योग इथं आले पाहिजे रोजगार तरुणांना मिळाला पाहिजे एमआयडी ची एक्विशन झालंय मग आता इकडे बारा वर्ष झाले आता काही चौदा वर्षाच वाट बघताय म्हणून संपवायला पॉलिसीमध्ये जो जमिनीचा रेट आहे तो एक हजार पन्नास रुपये आहे त्याच्यामुळे उद्योजक येत नाहीत आणि तो रेट आपण आपल्या आदेशाप्रमाणे सातशे पन्नास रुपये केला आहे त्याच्यामुळे आता उद्योजक तिथे येतील आचारसंहितेनंतर त्याची ऑर्डर निघेल आणि जास्तीत जास्त उद्योग करण्याचा आपण प्रयत्न करू रेट जास्त असल्यामुळे लोक येत नव्हते आपल्या सूचनेप्रमाणे ते एक हजार रुपयाचा रेट सातशे पन्नास रुपये केलेला आहे मी येतील आता ना मग उद्योग येतील शब्द देव कमी बाबा आता मी बघा एकदा शब्द दिला की पाळतो त्यामुळे तुम्ही तात्काळ त्याची प्रक्रिया करा आणि बघा no <tru> हे आता लोकांचा आग्रह आहे कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि तरुणांचा आग्रह आहे माझ्या लाडक्या परंतु सांगायची गोष्ट आहे की आता समोरचे लोक येतात म्हणता आम्ही हे करणार आता काल ते म्हणाले आहे एमआयडीसी च रेट करायचं कमी करायचं काम सुद्धा साहेबांनी ऑलरेडी आम्ही केलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या खाली जी ब बैठक असते त्या बैठकीमध्ये साहेबांनी जे आहे ती मुख्यमंत्री महोदयांकडून ते हजार बाराशे रुपये येऊन साडेसातशे रुपये रेट ऑलरेडी साहेबांनी केलेलं आहे परंतु जे आपले समोरचे उमेदवार आहे ज्या पक्षात आहे त्यांचे जे काही प मंत्री आलेले होते त्यांनी जे काही भाष्य केलेलं होतं ते ऑलरेडी साहेबांनी जे सगळं मंजूर करून आणलेले आहे म्हणजे एम आय टी मंजूर आहे त्याचे सुद्धा कमी केलेले आहे त्याच्यावर कांदा प्रक्रिया उद्योग सुद्धा साहेबांनी जे आहे पन्नास एकरवर मंजूर करून आणलेलं आहे त्याचंही काम लवकर लवकर सुरू होणार आहे तर अशा रीतीने एम आय डी सीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काम करायला सुरू केलेले आहे